तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज निखिलदा आणि राहुलदा येत आहेत खेकडे पकडण्यासाठी खास. तर आता आम्ही चाललो आहे खाजनात. आता येतील अर्ध्या सालीत ते आणि आता आम्ही चाललो आहे खाजनात. तर चला जाऊया. तुम आता आलेलं आहे सर्व.
जास्त बोललो ना ए बावड्या हा बघ काय म्हणतात, बरं आहेस ना भाव?
राहुलला, भावड्याला,
भावाचा ब्लॉग चालू आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
राहुलला, भावड्याला, निखिलला.
ए चॅनलचं नाव सांग.
मी कोकणी प्रणय.
मी कोकणी प्रणय.
हे तुझं सगळ्यांनी कॉपी केलं नाही, दर्शनने पण तुझं कॉपी केलं नाही.
तर आता चाललोय थेट खाजनात.
मी चाललोय आता गाडीवर.
हा सांगतो काय, आज बारा तुम्ही बारा
आम्ही लोलला हसून हसून रस्त्यावर.
आलेलो आहे आता इकडून खाजनात जायचं आतमध्ये.
जाता हो.
एवढ्या लांबून
सोबत भावड्याला, राहुलला, निखिलला दर्शनला गेले पुढं आणि मनीष.
भारण येतात.
इथून खाजनात आतमध्ये जात आहे बघा, बाबा शेती आहे.
झालेला आहे, सुरुवात झालेली आहे.
खाजनात आता इथून घुसूया.
हे पाहायला पण लागू शकतो ना रे.
लागू शकतं ते चौकात चल.
सावकाश,
मला चिखली
हे
चिखलात जायची सवय नाही.
हो पुढे
मला मी पहिल्यांदा झालोय असा.
मी पण पहिल्यांदा झालोय.
तू पहिल्यांदा आलास?
हा असा या खादनात पहिल्यांदा झालोय.
काय बोलतो
याला पाय बघ
पहिल्यांदा झाले ते.
हे खाली कोण नसेल ना?
कसं वाटतंय?
ये भू.
मी फक्त आहे ना भात कापणीला जायचो फक्त असा चिखलात.
तू? ज्याला ज्याला खाजायची सवय आहे ना, ज्याला ज्याला खाज आहे त्यांनी खाजनात आले.
हे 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 काट्या लागत नाही का रे पाहायला?
नाही
नाही नाही लागणार नाही ना.
हा
खेकड्या कशा पकडतात ना ते दाखवलं यांना.
पाय फक्त नीट ठेव.
तर चला,
माझा ससुराजी आहे काय?
आम्ही दोघे नौका आहेत.
चौका पण चौका मारू शकतो.
मी असं आहे ना शेतीच्या टायमात एवढा जातो चिखलातून.
चौका माराल की वन डाऊन आउट काय माहिती.
हम्म
हे आहे ना तिकडे पकडायला आणलं आम्हाला.
पाय बघा केवढे जातात.
मला सुरुवात केला नाही खेकडे काढाय
मला वाटलं तुम्ही मला आणून
एका बाजून.
मोबाईल एकदा खाली गेला ना संपला विषय.
चलू,
आता खाजनात आल्याला पहिलीच भेटली आहे खेकडी.
हा वा वा वा,
पहिलीच खेकडी आलेली आहे.
<laughs> पहिलाच खेकडा.
पायगुण चांगला आहे पोरांचा आलेला आहे पण
खेकडा भेटलाय.
उद्याची सोय होते,
पायगुण म्हणजे आम्ही काय येडव काय? काला पायाचं, काल्या पायाला काली किरवी भेटलीच पाहिजे.
उद्याची सोय झाली.
अक्का टाकायचे ना? अक्का टाकू ना? हा टाक सोड.
म्हणून सांगतो जिकडे तिकडे मला घेऊन जा, म्हणजे तुम्हाला भेटतील.
हे अशा चिखलातून नाही येऊ शकत आम्ही.
तर चला पुढं.
काय वाटलं
बावडे. चला भवानी झाली.
एवढ्या चिखलातून नाही येऊ.
चला हे हे तो सुरुवात आहे.
भवानी झाली. हे सरप्राईज होत
हे खरोखर पाहिजे
ती आई जाणू
आगे आगे देखो होता है क्या.
आमच्या इथे, सरप्राईज होत एवढा.
कसली आहे?
नाही
हा असं कधी गेलं हा.
त्यात मोठा खेकडा पालन प्रोजेक्ट होता
चिखलात कधी गेलाच नाही ना?
हो
सरकारचा,
हा, हे नाही, असं फक्त भात लावणे
आणि कौल.
राहुलला हा बघ प्रकल्प.
गव्हर्नमेंटचा. ह्याच्यात सगळी
इकडून काय?
हा काय विषय?
ब्रिज होता
हा हा खेकडा पालन इकडे होता,
हा प्रकल्प इथं खेकडा पालन.
तो
मोबाईलला आपलेच
प्रकल्प होता.
असायचा जबरदस्त, एवढं मोठं मोठं खेकडा असायचं.
करायचं.
आज तुम्हाला अनुभव देणार खाजनातले खेकडे पकडायचे बघ.
नाही दर्शन असे इकडं
डायरेक्ट पकडते ना त्याला. हम्म.
मस्ती करते ती बाहेर येताना पण.
हा, त्या चिखलात नसतात ना पण.
आणि खेकडा बघा केवढा काढलाय,
हा केवढा आहे बघ,
कसं आहे नाच
जबरदस्त.
नाच करते काय.
यावंच लागतंय. ए देख आवाज यावंच लागतंय.
नाच करते काय बघा.
एक नंबर खेकडा आहे.
एक नंबर खेकडा मिला है हमको वो.
हे अण्णा त्याचा काहीतरी फायदा केला ना.
हा
अगदीच नाही.
मागास पण किरमिरीच काढत होता.
हे पिशवी माझ्याकडे आहे, तुम्ही कितीही उडा.
वाला
हे घे, हे घे. हे पण ठेव तिथे खेळायला
किती खेकडे मिळाले ते ना का?
आहे. आणि मंडळी, व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर
ते
टाकू काही लागेल त्याच्यात.
येईल,
नको घेऊ,
नको नको.
हा
ते औषध असतात ते नको घेऊ,
कारण लोकेशनच तसं. इकडे मान्य भाऊ आहे,
नको आहे. हे भावा भेटला
औषधे असतात.
मान्य भावाला पण दाखवतो तुम्हाला.
की सांग, व्हिडिओ करायचे. ए दर्शन, आता बिलात भेटला की सांग येतो
हो आता
पसाड्याने. आता दिवाळी आले, दिवाळीला पैसे मागताय त्यांच्याकडं, बाय माझे पैसे द्या, पैसेच देत नाही. म्हणून मन्याला बोललो त्या खाजनातलं किरवी काढूया, म्हणजे ज्यांनी ज्यांनी माझं पैसे उधारी ठेवलं नाही त्यांच्या ह्या चड्डीत टाकायला. हा बघा एवढा आम्ही पकडलेला आहो, तर प्रत्येकाच्या एक एक चड्डीत टाकणार. हे असं आंगड्याचं तुकडा आलेत ना ते पण टाकणार त्यांच्या बगलं बिगलं सगळीकडं. हा बघा
हा बघा, भेटतच नाही बघायला. थांब जरा.
नाही मगाची चांगली आलेली आहे,
झालं आता काय दिसणार थोडे.
मगाची चांगली आलेली.
दाखव
कुणी वाट लावला तू आहेस.
काढलास काय?
दाखव दाखव.
हा बघा काढ ना, येते की नाही?
मोठा भेटलाय
हा
म्हणे भाऊ, खूप मेहनत घेत आहे.
चालू चालू करू काय?
दे
आहे काय येतोय परत?
दे,
काढतोय.
दर्शन तिकडे कायसा खूपच तो आहे, फक्त चिखल तेवढा काढतोय बाहेर. <laughs> मजा आहे पण चिखलातच नाही.
बारीक आहे ना,
दर्शनदा पण तिकडे काढतोय.
लागते मंडळी, एवढं करायचं. Hello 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 check
hello, आवाज येतोय काय? hello.
आली नाकावडी आहे पण चांगली
आली,
check check hello hello hello.
आहे.
बारकीच होती.
आवाज येतोय रे?
मी वासाड मित्र आहे, वासाड माझं मित्र आहे, मला म्हणतात अरे चल आम्हाला पण खाजनात घेऊन. हा दरवेळीस येतो तेव्हा एवढ्या गोंताभर खेकड्याने येतो, पण या वासाड्यांना आणलाय ना मेलं पांढऱ्या पायाचं एक किरवी भेटत नाही. मेलं.
तर मित्रांनो खादनात रील्सच रील्स काढतायत आणि आम्ही नुसतं चाललेलं आहे चिखलातनं.
नाही, लय चाललो
राहुलला जास्त रिस्क घेत नाही.
मी, लय चालवलो.
खाडीन जाऊया
<laughs> जाताना खाडीन जाऊया वर.
सचिन दाकडे हे खाऊया.
हां, सचिन दाचा मित्र आहे सांगा.
खाऊ बाबा
आणि ते बघा तिकडे रील्स शूट करतायत निखिलदा आणि भावडेदा.
कुठं आहे सांग?
तिथं बसले बघा, ती बघा
आहे खेकडी, हा मग दाखवतो.
बसले बघा, थोडी थोडी दिसते, पूर्णपणे दिसणार नाही.
हम्म, हे बघा,
अरे मोठे आहे. थांब व्हिडिओ करतो मी पण.
हे देखो,
हे मेऱ्या जवळ जाऊ नको, ती वर पाठवशील.
हे बघा,
हे बाबा जवळ जाऊ नको, वर पाठवशील. फोडून काढते फोडून.
आता तिकडे हां फोडून काढतो, पकडते बघ असे दिसते गेला
हे बघा, काढला ना आता दर्शनान खेकडे बाहेर. बारीकच आहे,
बारीकच बेकार आहे रे,
बारीक आहे पण बारीक चावले की
फोडून काढेल <laughs> फोडून काढेल ती.
तो तिकडे त्याला काय रील्सच आल्यापासून रील्सच बनवत आहे. हे बघा
बघ कशी पकडलं नाही ते. एवढा जोरा जर हात बोट पकडला ना मला फाडून काढेल.
या फाडून म्हणजे बेकार सोडत नाही बघा. हा आकडा
पिशवीवाले पिशवीवाले कुठं आहेत?
पिशवीवाले या पिशवीवाले,
आकडा पकडले, आकडा पकडले तर सोडत नाही. पिशवीला गडी आणलेला, गडी पिशवी धरायला तो दाखवत होतो मला गडी.
<laughs>
ए ए याच्या तिल बघ मस्त आलं दोन, तिल बघ मस्त आलं दोन.
आपला केळीवाला कुठे आहे? हा
हे बघ चेहऱ्यावर बघ
अरे कुठला? अशोक सराफ, अशोक सराफ.
ओरिजिनल.
बघा पिशवीवाले बघा.
माझा ब्लॉग होत नाही पण माझा पण खेळतो आता.
माझा तुझा पण करतो ना आहे. आणि याला पण खातात, पाय वगैरे वलतात, त्याच्यावर औषधी असतो. आता इकडं आम्ही जमा करतोय एक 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 एक.
हे काय माहिती आहे का तुला?
आम्ही मागून चाललोय सावकाश सावकाश आणि ते पुढे गेलेत. मी आणि राहुलला वल्ली जमवत चाललोय. एक एक बिल खतून खेकडी काढतात आहे, मजा करतात आहे, फुल मजा. बघा मजाच करतात आहे. बिल खतून खेकडी काढतोय, बघूया भेटते काय. हाय की
काय लय लांब आहे रे ते.
लांब आहे लय,
करत आहे का?
बिल पण मोठा असेल. टाक बघूया, काढ एका दमात.
घरीच असायचा, घरी कायम. त्याचा पिशी आणि तो मित्र आहे सुमित, त्याचा पिशी आणि तो
लागली
घरच्या घरी.
बघा कशा पद्धतीने खेकडी काढतोय.
लग्न झाले ना आमची, सारखं फोन त्यांना कुठे जाणार असेल.
बघा पूर्ण केवढी शीग आहे, पूर्ण आत गेली, एवढं लांब बिल आहे. अंदाज लावू शकता तुम्ही.
शोधून काय फायदा नाही, खेकडी काय भेटली नाही, लय लांब आहे.
म्हण्या सरळ जाऊन फाडीन वर जाऊया. हो सचिन दाजी त्या घर दाखव.
बिल पण मोठा आहे एकदम. ते अजून खोदतोय बिल. आपण वाट धरूया हे पाटणं भेटली की दाखव ब्लॉगमध्ये.
हे तुझं काहीतरी इथं
रील काय शिकव बोल.
भावकीत करायची नंतर.
हे चला हे
तुला बोललो एपिसोड बनवला असता हो.
इकडे काढून दमलेत
हे इथेच केले का म्हणजे इथे नाही आणले.
आणि केळी खातोय आता खाजनात.
तुला हवाय घ्या नाही तर काय करा.
खेकडे काढून दमलेत आता, पूर्ण खाजण फिरलेलं, अर्ध खाजण झालंय सॉरी.
ये ये या वडापाव आणला तुझ्यासाठी.
<laughs>
आधी वडापाव खा.
तू अपमान करतो त्या म्हण्या.
मेन कसबी आहे, मेन कसबी.
वडापाव आणला तुझ्यासाठी, फक्त तू नाही बोल, फक्त या शब्दाची वाट बघतोय तो.
<laughs>
इथे आता केला पिंजा का
तर या एक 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 भरीला काढतात आहे.
पायाला चावली माझ्या पायाखाली होती.
<laughs> निखिल दाला पिशवी सांभाळायचं काम दिलेलं आहे.
मग काय पिशवी मॅन आहे मी.
आहे की अजून लागली वाटतं आवाज आला. तो बघा, तो दोघं गप्पा गोष्टीकडे चालतच चालले आणि मी पण होतो त्यांच्यात.
जा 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 तिकडे जा.
<laughs> आणि आजचा मेन कसबी मनीष खापरे
तुरल्या काय गाडीत नाही
आता गाराडलाय. <laughs>
कसबी मोठे.
ती लागली आता, हे बघा भरती लागली. आम्ही चाललेला आता घरी. आता वरवर वर जायचं आलेला दोन अडीच तीन तास फिरतोय खाजनात. भरती लागली बघा आता. हा
जा.
बघा आता तो दोघं पाठून येत आहेत आणि आम्ही ती चौघ जण आधी आलेलो होतो.
हे चला लवकर.
आधी ठरव किती जण आहेत ते बघ.
चौघ जण आहे. <laughs> हे तर दोघं पाटण्या येतात आहे, पिशवी भरून घेऊन आलेत,
येऊन इथं दहा मिनिटं बसलेला आणि पाटणे येतात बघा.
घेऊन आले मागून.
मी पण स्माइलच देतो, मी असं दोन दोन आहेत नाही.
किती भेटले?
धंद्यात आहे उम्यार का
ती भेटलं
आता भेटले.
आता दहा बारा म्हणलं.
चांगले भेटलेत.
सोय झाली ना.
हम्म
तुम्ही वरून चालत येता.
तू बादशाह आहेस रे.
बऱ्यापैकी सोय आहे. ये चला ये चल.
कसबी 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 माणूस आहे.
हे बॅग घे पण बॅग घे.
पेटी सोडत नाही माणूस.
तर चला पिशवी पिशवी बाजूला उभा
हम्म आता रील शूट करतात इकडं,
कसा आहे माहिती आहे राहुल?
ह्याच्या ह्याच्याकडे दे.
हा आहे ना असा इकडे घे
रीलचं शूट चालू आहे.
म्हणजे मी करणार नाही माहिती.
आताच खाजनात आलेला आहे.
सिनेमॅटिक.
मी केलेला व्हिडिओ व्हायरल होता त्याच्या, माहिती आहे काय?
किती भेटते
होय
कुठल्या?
तो कोण आहे?
मग माझी.
कोण कोण जाता बाय?
माझी पण व्हायरल आहे.
नाही, एकटाच आहे. हा असा धरू ना.
हां,
बावड्याकडे, बावड्याकडे.
बुजगाव आणि माझ्याकडे साडी बिडी काय असं दिला नाही, मला काय कन्सेप्ट सांगितलं नाही, मी फक्त काय काम.
बुजगाव ना.
ते हा नाही रे, हा हे होतोय रे.
खेकडे पकडलेले आहे, रील शूट केलेले आहे आणि आपल्याला तुम्हाला रील मी कोकणी निखिल या इंस्टाग्राम पेजवरती पाहायला मिळतील. तर आता खेकडे वगैरे पकडून आता चाललोय घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवड्या उद्या पाहू.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.